कोणाची गाडी आहे?
पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही.
भाषण तुम्ही तपासून बघा.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, सस्पेंड करायचं करू शकता.
तर झालं असं, देशभरात प्रजासत्ताक दिनाचा उत्साह साजरा केला जात असताना महाराष्ट्रातील नाशिकमध्ये मात्र एका घटनेमुळे कार्यक्रमाला वेगळंच वळण लागलं. नाशिकमध्ये आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमात पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. मात्र त्यांच्या भाषणादरम्यान संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्याचा मुद्दा उपस्थित करत वन विभागातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं थेट जाब विचारला. मी मातीकाम करेन, मला सस्पेंड करायचं असेल तर करा, पण बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केला. संविधानामुळंच आज समानता, लोकशाही आणि अधिकार मिळालेत असं सांगत त्यांनी भाषणात काही व्यक्तींची नावं वारंवार घेतली जातात, पण प्रजासत्ताक दिनाचा खरा मानकरी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव का घेतलं जात नाही असा सवाल उपस्थित केला. या थेट सवालामुळं कार्यक्रमस्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. माधवी जाधव यांनी जाब विचारताच उपस्थित पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून सर्वत्र तीव्र प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे.
गाडी आणा ना तुमची गाडी आणा तिकडे न्यायचे.
आमचे कानातूनच होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल.
आपली गाडी
ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली.
अरे क्राईम ब्रांच घ्या गाडी घ्या एक.
मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
मॅडम चल. कोणाची गाडी आहे?
एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार आहोत की झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अरे माझी गाडी असेल ना रे, ट्रॅफिकची गाडी आण रे.